नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी विषय गणित आणि घटक सतरावा त्याच्यामधील सराव संच सतरा पॉईंट एक याच्यामधला चौथा प्रश्न बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल. तर चला बघूया सराव संच सतरा पॉईंट एक त्याच्यामधला चौथा प्रश्न आहे बघा. एका वर्तुळाचे केंद्र सी असून त्याची त्रिज्या दहा सेमी आहे. त्या वर्तुळाच्या एका जीवेची लांबी बारा सेमी असेल तर ती जीवा केंद्रापासून किती अंतरावर असेल? आता या ठिकाणी एक वर्तुळ काढलेलं आहे, त्या वर्तुळामध्ये केंद्र सी असलेलं वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये ए बी ही जीवा आहे, ए बी ही जीवा जी आहे बारा सेमीची आहे आणि सी ए हे त्रिज्या आहे दहा सेमीची आहे. सी एम लंबांतर जीवा ए बी, हे सी एम जीवा ए बीवर लंब टाकल्यामुळं त्याचे दोन समान भाग होतात, एक ए एम आणि एम बी. मग आता या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी येथे लेंथ म्हणजे त्रिज्या जे आहे सी ए त्याला आपण लेंथ ए सी बरोबर किती आहे तर दहा सेमी हे घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरी जीवा म्हणजेच ए बी आहे त्याला लेंथ ए बी बरोबर या ठिकाणी किती आहे तर ते बारा सेमी आहे. लेंथ ए बी बरोबर बारा सेमी. त्याच्यानंतर रेख सी एम लंबांतर जीवा ए बी, कारण वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो या गुणधर्मानुसार हे सी एम लंबांतर ए बी, म्हणून या ठिकाणी काय करायचं, रेख सी एम सी एम लंबांतर जीवा ए बी, लंबांतर जीवा ए बी. मग काय आहे, वर्तुळ केंद्रातून गुणधर्म लिहायचा. वर्तुळ केंद्रातून वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब टाकलेला लंब जीवेस दुभागतो.
म्हणून या ठिकाणी हे दोन समान भाग होतात, एक ए एम आणि दुसरा एम बी. आपल्याला ए एम पाहिजे, कारण ए एम जर आपण काढलं तर आपल्याला हे सी ए आहे त्याच्यावरून आपल्याला सी एम काढता येते. सी एम म्हणजेच काय आहे तर जीवा आणि वर्तुळ केंद्र याच्यामधील अंतर आहे ते. म्हणून या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी जे आहे रेख वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो हा गुणधर्म लिहिला. त्यानुसार काय करायचं, ए एम बरोबर लेंथ ए एम असं घ्या, लेंथ ए एम बरोबर एक छेद दोन लेंथ ए बी. मग एक छेद दोन गुणिला लेंथ ए बी आहे किती, बारा आहे. मग या बाराच्या निम्मे किती येते, सहा सेमी. लेंथ ए एम किती येते तर सहा सेमी. आता या ठिकाणी जे आहे त्रिकोण सी एम एमध्ये, म्हणून या ठिकाणी लिहायचं त्रिकोण सी एम एमध्ये सी एम एमध्ये काय आहे, त्रिकोण सी एम या काटकोन त्रिकोणामध्ये असल्या, त्रिकोण सी एम या काटकोन त्रिकोणामध्ये, या त्रिकोण सी एम या काटकोन त्रिकोणामध्ये मध्ये त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार प्रमेयानुसार या ठिकाणी काय येते, पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णवर्ग बरोबर उंची वर्ग प्लस पायावर्ग. आता या ठिकाणी सर्वात जी मोठी बाजू असेल सी ए असेल ती काय असते, कर्ण. म्हणून या ठिकाणी काय करायचं, लेंथ सी ए त्याचा वर्ग बरोबर लेंथ सी एम त्याचा वर्ग प्लस लेंथ ए एम त्याचा वर्ग करायचा. मग सी ए किती आहे या ठिकाणी पाहायचं, सी ए दहा आहे, दहाचा वर्ग करायचं. त्याच्यानंतर लेंथ सी एम हे आपल्याला काढायचं आहे, म्हणून लेंथ सी एमला सी एम. त्याच्यानंतर हे आहे किती, आता या ठिकाणी बघायचं लेंथ ए एम आलेला आहे सहा, म्हणून या ठिकाणी काय करायचं, सहाचा वर्ग करायचं. मग दहाचा वर्ग किती येते, शंभर. म्हणून या ठिकाणी लेंथ सी एम इथं पण वर्ग आहे, सी एमचा वर्ग प्लस या ठिकाणी काय करायचं, सहाचा वर्ग करायचं. सहाचा वर्ग येतो छत्तीस, म्हणून हे शंभर ते प्लस आहे बरोबर चिन्हाच्या इकडे घ्यायचं, मायनस लेंथ काय आहे सी एम त्याचा वर्ग. मग <clears throat> या शंभरमधून छत्तीस काय करायचे, वजा करायचे, तर या ठिकाणी मिळतात आपल्याला चौसष्ट बरोबर लेंथ सी एम त्याचा वर्ग. म्हणून याला वर्गमुळात घ्या, वर्गमुळात चौसष्ट बरोबर लेंथ सी एम होते. मग म्हणून याचं वर्गमूळ जर काढलं तर किती येते, आठ बरोबर लेंथ सी एम.
झालं. म्हणून या ठिकाणी लिहायचं लेंथ सी एम बरोबर आठ सेमी आणि हे जे आठ सेमी आहे तेच जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर होय. हे किती आलेलं आहे तर आठ सेमी आलेले आहे. म्हणून लिहायचं जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर, म्हणून जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर, वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर आठ सेमी आहे, आठ सेमी आहे. तर अशा पद्धतीनं हा चौथा प्रश्न जे आहे आपल्याला काय करता येते, सोडवता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या जे व्हिडिओमध्ये आहे आपण सराव संच सतरा पॉईंट दोन याच्यामधली काही प्रश्न बघणार आहोत. तर धन्यवाद.